खडकीमध्ये बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. तथागत भगवान गौतम बुद्ध पौर्णिमा निमित्ताने बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्तंभ उद्घाटन खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डचे उपाध्यक्ष अभय दादा सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डचे माजी उपाध्यक्ष दुर्योधन भापकर हे उपस्थित होते. कमलेश चासकर नगरसेवक तसेच माजी उपाध्यक्ष खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड माऊली यादव तसेच संगीता गवळी नगरसेवक, हायकोर्टचे वकील आजी अली अजगर हे मान्यवर उपस्थित होते. तसेच सर्व जातीतील व सर्व समाजातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व सर्व राजकीय पक्षनेत्यांचा सत्कार घेण्यात आला. अखिल खडकी बौद्ध समाज कृती समिती व सम्राट अशोक प्रतिष्ठान सर्व सभासदांनी खीर वाटप केली. अखिल खडकी बौद्ध समाज कृती समिती, सम्राट अशोक प्रतिष्ठान आलेले सर्व जाती धर्मातील मान्यवरांचे स्वागत केले. Pravin Tayde viral news.
Gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā.
उपस्थित सर्व आनंद वाटतोय. सर्व पक्षीय, सर्व क्षेत्रातली लोक या ठिकाणी आजच्या या बोर्डाच्या ओपनिंगला उभे आहेत. मी अभयला शुभेच्छा देईन की त्यांनी हे काम 15 दिवसात पूर्ण केलं. तसंच दुर्योधनला शुभेच्छा देईल की त्यांनी हे ऑफिशियल केलं. गोपाल, तो जो बोर्ड आहे ना, तो मी बांधला होता. पण मी म्हटलं, काय हरकत नाही. या ठिकाणी आज बरं वाटलं की सर्व धर्माची, सर्व क्षेत्रातली आणि तरुण पिढी या कार्यक्रमाला उभा असल्यामुळं मला बरं वाटलं. मी पुन्हा एकदा सगळ्यांना बौद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझे सहकारी मित्र कमलेशजी चासकर, दुर्योधनजी भापकर, भाभी, माऊली अण्णा व उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझं भाग्य की हे शिल्प उभारायला मला मिळालं. हे माझं भाग्य समजतो मी की मला हे शिल्प उभारायचं ह्यांच्यामुळं भाग्य मिळालं. महिन्यापूर्वी माझ्याकडे ही सगळी मंडळी आली होती, आंबेडकर जयंती आली होती, पण 15 दिवस राहिली होती. म्हटलं आंबेडकर जयंती मग ते तोडलेलं बरं दिसणार नाही, म्हणून आपण बोललो की आंबेडकर जयंती आली की हे काम चालू करू आणि बुद्ध पौर्णिमेपर्यंत आपण पूर्ण करू. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने एक चांगलं वास्तू उभी राहिली. यात माझ्यापेक्षा यांचाही वाटा होता, कारण हे रोज माझ्याकडे फॉलोअप घ्यायचे, कधी होणार, कसं होणार. आणि कॅन्टोन्मेंट बोर्डात पण CO madam असतील, आमदार साहेब यांनी सगळ्यांनी लगेच मान्य केलं आणि शिल्पाची उभारणी झाली.
मी एवढंच सांगतो की याच्या भविष्यात जी काही कॅन्टोन्मेंट बोर्डाकडे कामं असतील ते आपण अशाच तत्परतेने आणि बोर्डाचा खडकीचा विकास करण्यासाठी आपण सगळे एकत्र येऊन काम करू. सर्व धर्माची, सर्व समाजाची. आता आपण खडकीत कायम पक्षविरहित राजकारण केलेलं आहे. तो हा पक्षाचा, तो पक्षाचा न करता जी काही कामं असतील, मी आता एकच सदस्य आहे, मी रोज 11 ते 2 किंवा संध्याकाळचा असतो. कुठली कामं तुम्ही घेऊन या, मी तिथं जेवढं माझ्याकडं शक्य आहे तेवढं मी कामं तुमची पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल, एवढी तुम्हाला ग्वाही देतो. आत्ताच परवा आपल्या भागाचे कर्तव्यदक्ष आमदारांनी
सर्वांना सविनय जय भीम करतो आणि वैशाख पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी त्रिशरण पंचशील सामुदायिकरित्या या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी हात जोडायचा आहे. या ठिकाणी आपल्या आदर्शांना प्रथम पुष्प, दीप, धूप या माध्यमातून पूजन होईल आणि त्यानंतर त्रिशरण पंचशील घेण्यात येईल.
आपल्या या ठिकाणी आपल्या या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, स्वागत होत आहे.
बाबा, समोर बघा, समोर बघा बाबा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मध्ये या, मध्ये या.
सत्कार करायचा आहे. टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तसा सत्कार होत आहे तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
मागे. बंडू बा, बंडू.
यांचं ज्येष्ठ सभासद मोहनजी प्रताप यांच्या हस्ते करण्यात येत आहे. कृपया टाळ्याच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करायचं आहे.
तथागत गौतम भगवान बुद्ध यांच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाला उपस्थित खडकीतील सर्व पक्षीय पदाधिकारी, खडकीतील सर्व बंधू भगिनी, खडकीला खरं तर आपण कॉस्मोपॉलिटन म्हणतो. खडकी शहरामध्ये सर्व जाती धर्माची लोक गेल्या अनेक वर्षापासून गुण्यागोविंदाने राहत आहेत. प्रत्येकजण सर्व जाती धर्माच्या लोकांशी आपुलकीनं, प्रेमानं असा या खडकीमध्ये वावरत असतो. पाहिलं तर खडकी खूप छोटी आहे, परंतु या छोट्याशा खडकीमध्ये खूप काही विशिष्ट गोष्टी घडून गेलेल्या आहेत. खूप महत्त्वाचे व्यक्ती या खडकीमधून जन्माला आलेले आहेत. खेळाची नगरी म्हणून पण प्रसिद्ध खडकी आहे. अशा अनेक कलागुणांनी भरलेली ही खडकी तुम्हा आम्हा सर्वांची आवडती खडकी आहे. आज औचित्य होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकातील स्तंभाचं नूतनीकरण.
मी मनापासून धन्यवाद देईल अभयजी सावंत, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सर्व पदाधिकारी, की आपण पुढाकार घेऊन या ठिकाणी या स्तंभाचं नूतनीकरण केलं. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सर्वजण कमलेश